नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित शाळा, अल्पसंख्याक, धार्मिक अल्पसंख्याक शाळा आणि इतर महत्त्वाच्या पदाची जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. प्रेरणा सामाजिक सांस्कृतिक बहुउद्देशीय शिक्षण संस्था, आरमोरी, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली द्वारा संचालित धार्मिक अल्पसंख्याक धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे किसान विद्यालय वर्धा, शंभर टक्के अनुदानित. येथे खालील पदे भरणे आहे. तर किसान विद्यालय वर्धा येथे शंभर टक्के अनुदानित खालील पदे भरणे आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव इयत्ता पाचवीकरिता, पाचव्या वर्गाकरिता पद आहे. शैक्षणिक पात्रता B A D Ed T E T परीक्षा पास. तर या ठिकाणी बी ए डी एडसोबतच T E T paper one परीक्षा पास असणे, उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या एक जागा, जातीचा प्रवर्ग दिला आहे खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव इयत्ता सहावी ते आठवी. अनुक्रमांक दोनची जागा आहे वर्ग सहावी ते आठवीकरिता. शैक्षणिक पात्रता बी ए बी एड किंवा D Ed T E T अनिवार्य. म्हणजेच या ठिकाणी बी ए डी एड किंवा बी ए बी एड सोबतच T E T paper two pass असणे अनिवार्य आहे. पदसंख्या एक जागा, जातीचा प्रवर्ग खुला. ही जागा खुल्यामधून भरल्या जाईल. म्हणजेच अनुक्रमांक एक आणि अनुक्रमांक दोन दोन्ही जागा या खुल्यामधून भरल्या जातील आणि अनुक्रमांक एक आणि अनु अनुक्रमांक दोन यासाठी एक एक जागा दिली आहे. नंतरची शाळा आहे डॉक्टर आंबेडकर विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय, शंभर टक्के अनुदानित. येथे खालील पदे भरणे आहे. ही सुद्धा शाळा शंभर टक्के अनुदानित आहे. डॉक्टर आंबेडकर विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय. अनुक्रमांक एक, पदाचे नाव इयत्ता पाचवीकरिता, पाचव्या वर्गाकरिता. शैक्षणिक पात्रता B A and D Ed T E T. तर या ठिकाणी बी ए डी एडसोबतच टी ई टी आवश्यक आहे. टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या एक जागा, प्रवर्ग खुला. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव इयत्ता सहावी ते आठवीकरिता. शैक्षणिक पात्रता B S C B Ed T E T. या ठिकाणी T E T paper two उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या एक जागा, प्रवर्ग खुला.
त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव इयत्ता नववी ते दहावीकरिता. अनुक्रमांक तीनची जागा वर्ग नववी ते दहावीकरिता आहे. शैक्षणिक पात्रता B S C B Ed जीवशास्त्र, B S C bio group, त्याचबरोबर बी एड जीवशास्त्र या विषयाकरिता ही जागा आहे. पदसंख्या एक जागा, प्रवर्ग खुला. सूचना: सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक बौद्ध असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून वरील पदे भरण्यात येतील. तरी सर्व गरजूंनी दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारला दुपारी बारा वाजता डॉक्टर आंबेडकर विद्यालय, आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथे स्वखर्चाने आवश्यक दस्तऐवजासह उपस्थित राहावे. अध्यक्ष, शाळा समिती, किसान विद्यालय वर्धा तथा डॉक्टर आंबेडकर विद्यालय, आरमोरी, जिल्हा गडचिरोली. जाहिरात क्रमांक दोन, सेंट उर्सुला मराठी सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा, civil lines, Nagpur double four triple zero one. Maharashtra Regional Board of Education of C N I P T R number F five seven nine eight B O M. अल्पसंख्याक रिलिजियस संस्था, शंभर टक्के अनुदानित. तर ही सेंट उर्सुला मराठी सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा आहे, civil lines, Nagpur. Maharashtra Regional Board of Education of C N I P T R number दिला आहे F five seven nine eight B O M. अल्पसंख्याक धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे, शंभर टक्के अनुदानित पाहिजेत. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक. शिक्षण सेवक म्हणून पद या ठिकाणी भरले जाणार आहे. पदसंख्या एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता एच एस एस सी, व्यावसायिक पात्रता डी एड, इतर पात्रता टी ई टी किंवा सी टी ई टी आवश्यक. म्हणजेच या ठिकाणी प्राथमिक शाळा असल्यामुळे या ठिकाणी दोन जागा आहेत आणि टी ई टी म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन पास असणे आवश्यक आहे किंवा C T E T, Central Teacher Eligibility Test paper one म्हणजेच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. बारावी डी एड सोबतच T E T paper one किंवा C T E T paper one आवश्यक आहे. रिक्त पदाचे कारण संच मान्यतेनुसार. वेतन शासकीय नियमानुसार. टीप: C T E T comma T E T असणे आवश्यक आहे. म्हणजेच या ठिकाणी सी टी ई टी परीक्षा किंवा टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जे नाहीत त्यांनी अर्ज करू नये. पहा, स्पष्ट दिलं आहे सूचनेमध्ये की सी टी ई टी किंवा टी ई टी जर पास नसेल तर त्यांनी अर्ज करू नये. सात दिवसाच्या आत खालील पत्त्यावर अर्ज करणे. सौ वर्षा लॉरेन्स तंतरपाले, मुख्याध्यापिका. जाहिरात क्रमांक तीन, प्रबोधिनी बहुउद्देशीय शैक्षणिक महिला मंडळ, गडचिरोली द्वारा संचालित धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त विवेकानंद उच्च माध्यमिक विद्यालय एमली, तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली. शाखा कला, कला शाखेकरिता शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दिला आहे दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळाच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे वीस टक्के अंशतः अनुदानित उच्च माध्यमिक शाळेत रिक्त पद भरणे आहे. तर या ठिकाणी ही उच्च माध्यमिक शाळा आहे विवेकानंद उच्च माध्यमिक विद्यालय एमली. ही शाळा वीस टक्के अंशतः अनुदानित आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, कला शाखा, आर्ट्स, पूर्णकालीन, पदसंख्या एक जागा, विषय इंग्रजी व समाजशास्त्र, शैक्षणिक पात्रता एम ए द्वितीय श्रेणी बी एड, प्रवर्ग खुला, वेतनश्रेणी शासनाचे नियमानुसार. सूचना: वरील पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला दुपारी बारा वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत इंदिरा गांधी महाविद्यालय, चामोर्शी रोड, गडचिरोली येथे मूळ कागदपत्र व साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. वरील पदाच्या नियुक्तीस माननीय शिक्षण उपसंचालक नागपूर यांच्या मान्यतेची अट राहील. अध्यक्ष, प्रबोधिनी बहुउद्देशीय शैक्षणिक महिला मंडळ, गडचिरोली. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक अध्यक्षाचा दिला आहे nine four two three six two two one sorry one two three two. प्राचार्य, विवेकानंद उच्च माध्यमिक विद्यालय एमली, तालुका एटापल्ली, जिल्हा Gadchiroli. Mobile number nine four two zero double four eight zero eight three. जाहिरात क्रमांक चार, दयासागर वेलफेअर असोसिएशन नागपूर, सरकार मान्य. सहारा मतिमंद मुलामुलींची विशेष अनिवासी शाळा. तर ही शाळा सहारा मतिमंद मुलामुलींची विशेष अनिवासी शाळा आहे. क्रमांक एक, पदाचे नाव विशेष शिक्षक, पदे एकूण तीन जागा, विशेष शिक्षकाच्या एकूण तीन जागा. शैक्षणिक पात्रता D S C M R किंवा special B Ed M R pass. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव कला शिक्षक किंवा शारीरिक शिक्षक, एकूण जागा एक जागा. शैक्षणिक पात्रता हस्तकला किंवा आर्ट अँड क्राफ्ट डिप्लोमा किंवा बी पी एड डिग्री पास. त्यानंतरचे पद आहे लिपिक, पदाचे नाव लिपिक, एक जागा. शैक्षणिक पात्रता H S S C pass, M S C I T pass, टंकलेखन मराठी तीस, इंग्रजी चाळीस स्पीड. त्यानंतरचे पद आहे क्रमांक चार, पदाचे नाव काळजीवाहक, एक जागा. शैक्षणिक पात्रता सातवा वर्ग पास. त्यानंतरचे पद आहे पाच सॉरी अनुक्रमांक पाच, पदाचे नाव वाहनचालक, पदे एक जागा. शैक्षणिक पात्रता दहावी पास तथा वाहनचालक परवाना असणे आवश्यक. अनुक्रमांक एक ते पाच या सर्वच पदासाठी अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. शेवटच्या रकान्यात दिले आहे. सूचना: इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार रोजी सकाळी अकरा ते पाचच्या दरम्यान शाळेच्या कार्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने हजर राहावे. संपर्क nine five seven nine one six two seven double six. त्यानंतरचा क्रमांक आहे nine double five double two nine eight zero eight zero. पत्ता one one six Asha house, Kunal हार्डवेअरजवळ, नालंदा नगर, पोस्ट भगवान नगर, नागपूर ट्वेंटी सेवन. तर या व्हिडिओमध्ये एकूण आपण चार जाहिराती पाहिल्या आहेत. या चारही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.